नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील सलसाडी आश्रमशाळेतून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. इथल्या शासकीय माध्यमिक आश्रमशाळा आणि एकलव्य आश्रमशाळेचे सांडपाणी थेट शेतकऱ्यांच्या शेतात सोडले जात असल्याची माहिती समोर आली आहे. गुंजाळी येथील शेतकरी भरत पवार, दिवाण पवार व इतरांनी दिलेल्या माहितीनुसार मागील दोन वर्षापासून त्यांच्या स्वमालकीच्या शेतजमिनीत आश्रमशाळा वसतिगृहाचे सांडपाणी वाहत आहे. या सांडपाण्यामुळे शेती मशागत करणे अशक्य झाले असून पिकांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. शेतजमीन चार महिने पडीत ठेवावी लागत होती. आता शेतकऱ्यांनी ऊस लावला आहे, पण या सांडपाण्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी तळोदा यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केली असून सांडपाण्याची तात्काळ विल्हेवाट लावण्याची मागणी करण्यात आली आहे. मात्र तक्रार करूनही आजपर्यंत कोणतीही उचित कार्यवाही झालेली दिसत नाही. शेतकऱ्याकडून अशी आशा करण्यात येत आहे की प्रशासन या प्रश्नाला गंभीरपणे लक्ष देणार. शेतकऱ्यांना न्याय मिळणार का? आश्रमशाळेच्या सांडपाण्याची योग्य व्यवस्था कधी होणार? या सर्व प्रश्नांची उत्तरे येणाऱ्या काळात मिळतील का, असे पाहणे महत्त्वाचे ठरणार असल्याचे नागरिकांचे मत आहे. बघत रहा Lekhani Shashtra news. Nandurbar जिल्हा विशेष प्रतिनिधी श्री दगडू निकुम यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.